Sindhudurg जिल्ह्यातील चिपी विमानतळाचे 9 ऑक्टोबर रोजी उद्घाटन होणार आहे. या सोहळ्याला विविध मान्यवर आणि सर्वच राजकीय पक्षांचे नेते उपस्थित असणार आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी त्यासाठी विशिष्ट दौरा करून उद्घाटन सोहळ्याचा व विमानतळाचा प्रत्यक्षात आढावा घेतला आहे. पाहूया त्याबद्दल सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पामधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
सध्या अवघ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात विमानोत्सवाचा जोर पसरलेला आहे. मालवण नजीकच्या चिपी विमानतळाच्या उद्घाटनाचा सोहळा हेही या विमानोत्सवाचे एक आकर्षण आहे. आजपासून उच्च तंत्र शिक्षण मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांचा जिल्हा दौरा सुरू झाला आहे. विविध ठिकाणी भेटी देताना चिपी विमानतळावरील उद्घाटन सोहळ्याचा आढावा देखील त्यांनी व्यक्तिशः जाऊन घेतलेला आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर आणि राजकीय पटलावरील अनेक नेते या सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याने चिपी विमानतळावरील सर्व सुरक्षा सोयी आणि नियोजन याबाबतीत त्यांनी जातीने लक्ष घालून नियोजनासंदर्भातील छोटेखानी बैठकही घेतली. चिपी विमानतळावरील सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नामदार उदय सामंत यांना सर्व व्यवस्थेची सखोल माहिती दिली आहे. Omkar Chavan, bureau report, Aapli Sindhunagari news, Malvan.